मी स्वतः त्या मतदारसंघामध्ये भेटलेलो होतो. गजानन कीर्तिकर साहेबांची त्या दिवशीची स्टेटमेंट पण आपण सगळ्यांनी बघितलेली आहे की त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की ते शिंदे साहेबांबरोबर आहेत, त्यांचं कुटुंब अमोल कीर्तिकरांबरोबर आहे, म्हणून त्यांच्यासमोर पेच उभा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्या संदर्भात शिशिर शिंदेनी आज मुख्यमंत्री महोदयांना पत्र लिहिलेलं आहे. ते पत्र स्वतः शिंदेसाहेब वाचतील आणि त्याच्यावर जो निर्णय घ्यायचा ते मुख्य नेते म्हणून शिंदेसाहेब घेतील.
पण गजानन कीर्तिकरांना आपण पक्षात एकटे पडलो असं का वाटलं?
असं पक्षात एकटे पडलं असं नाही म्हटलं त्यांनी. त्यांनी असं म्हटलं की घरामध्ये अमोल कीर्तिकर हे उभे राहिल्यामुळं कुटुंब जे आहे ते अमोलबरोबर राहिलं आणि मी एकटा राहिलो, म्हणून त्याच्या टर्निंग पॉईंटला मी एकटा पडल्यासारखं वाटलं, असं त्यांचं स्टेटमेंट आहे.
त्यांनी दुसरीकडे म्हटलं की महायुतीला अपेक्षित यश मिळणार नाही maharashtra त.
आता त्यांना विचारलं पाहिजे त्यांनी का म्हटलं असं.
सर, वाढती
पण मला एक सांगा की घरामध्ये मुलगा लढतोय, वडील कदाचित दुसऱ्या विचाराचे असतील, पण जर मुलगा निवडून आला तर वडिलांना दुःख होईल?
पण हा विचार त्यांनी पक्ष सोडताना करायला हवा होता ना आपला.
तो त्यांना प्रश्न विचारला पाहिजे ना. पण
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.